शेतकरी मित्रांनो नमस्कार. संध्याकाळचा टायमिंग आहे, अंधार पडत आलाय. शेतकरी सुद्धा आपल्या प्लॉटवरती आहे मिरचीच्या आणि मी देखील त्यांचा मिरचीचा प्लॉट या ठिकाणी बघायला आलोय. खरं तर आष्ट्यामधला आमचा हा तरुण शेतकरी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या मिरचीची रोपं आपल्या Vikas hi-tech Nursery मध्ये जी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी मिरचीमध्ये जी रोपं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवते ती म्हणजे Vikas hi-tech Nursery मधून रोपं शेतकऱ्याला दिली ती. नेमकी या मिरची कशी आली, आंतरपीक म्हणून ऊसामध्ये घेतलंय, त्या पाठीमागचं कारण काय शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं स्वागत आहे व्हिडिओमध्ये. खरं तर मला पहिला प्रश्न पडला इथं आलेल्या, तिकडे भुईमुग केलंय, इथं मिरची केली, काय करणार हे पाठीमाग आंतरपीक करण्या पाठीमाग आणि मिरचीच का लावली इथं?
नमस्कार. मिरचीचा बेवड ऊसासाठी अतिशय चांगला आहे.
हा हा
गेल्या 3 वर्षाचा आमचा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे आम्ही मिरची लावायचं निवडलं.
बर बर. खरं तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न, Vikas hi-tech Nursery रोपं निवडण्या पाठीमागचं काय कारण?
देतानाच रोपं उत्कृष्ट क्वालिटीची, रोगाला बळी न पडणारे आणि भरपूर उत्पादन देणारे, विश्वासानं Vikas hi-tech Nursery शेतकऱ्यांना रोपं पुरवतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडनंच
हा कधीपासून रोपं आणता येत ना?
गेले आम्ही 4 वर्षापासून आणतोय.
कोणते कोणते आणताय?
ती फक्त मिरचीच.
बर, काय रेट काय मार्केट आता,
आता सध्या आम्हाला 45 ते 55 रुपये प्रति किलो प्रमाणे रेट मिळाला आहे.
काय उत्पन्न निघते?
उत्पन्न 110 किलो पहिला तोडा या रोपातून मिळाला.
बरं, व्हरायटी कोणती?
black 99.
ठीक आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो सांगायचं एवढंच होतं की मिरचीला जर तुम्हाला चांगली रोपे मिळली, क्वालिटीची रोपे मिळली, दर्जाची रोपे मिळली, त्याचे जर जारवक म्हणजे खालच्या जी मुळ्याची संख्या पांढरी ती चांगली असली, स्टंप त्याचा चांगला असला आणि रोगं जर निरोगी असली तर तुम्हाला उत्पन्न चांगलं निघणार आहे. आता ही जी black 99 आहे ती जवळपास 14 सेंटीमीटर पासून अगदी 16 सेंटीमीटर पर्यंत त्याची त्या ठिकाणी लांबी जाते. एकरी जर सरासरी उत्पन्न चांगलं काढायचं झालं तर जवळपास 14 ते 15 टनापर्यंत चांगलं उत्पन्न शेतकरी काढू शकतोय आणि मार्केटमध्ये चांगला दर ह्या शेतकऱ्याला आहे, कारण फिकट हिरवा कलर या मिरचीला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मिरची जर बघितली अतिशय तिखट मिरची आहे. लाल झाल्यानंतर सुद्धा तुम्ही या ठिकाणी मिरचीची ह्या पिकू शकता, मार्केटमध्ये विकू शकता आणि 12 महिने चालणारी ही व्हरायटी आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं हे जरी सगळं असलं तरी पण रोपांची चांगली काळजी करणारी नर्सरी तुम्हाला खरं तर मिळणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बरेच वर्ष झालं फक्त Vikas hi-tech Nursery मधूनच ह्या रोपांची खरेदी करतोय. तुम्हाला देखील मिरचीतून चांगलं पीक मिळवायचं असेल आणि तुम्ही देखील ऊसामधून आंतरपीक करायचं असेल तर झेंडू लावू शकता ना, ते शेतकऱ्यांना लावल्याप्रमाणे मिरची लागवड करून चांगलं उत्पन्न मिळवू शकताय. धन्यवाद.